नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. श्रावण महिना संपला की चाहूल लागते ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाची आणि त्यांच्या स्वागताची तयारी आपण एकदम उत्साहात आणि आनंदात करतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणपती बाप्पांची पूजा आणि प्राणप्रतिष्ठा कशी करावी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातली सगळी विघ्न दूर करतात. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पा आपल्या घरी येतात आणि आपण त्यांची मनोभावे पूजा करतो. या पूजेमधला महत्त्वाचा भाग असतो की गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करणे. प्राणप्रतिष्ठा करणे याचा अर्थ असा आहे की दुकानातून आणलेल्या मूर्तीमध्ये जीव ओतणे आणि आपल्या पूजनासाठी ती मूर्ती सजीव करणे. बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि अंगावर शाल किंवा उपरणे असे एखादे उपवस्त्र घेऊन बाप्पांच्या मूर्तीसमोर पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून पाठावर बसायचे आहे आणि प्रथम आपल्या मस्तकी टिळा लावायचा आहे. तसेच घरच्या देवांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरातील ज्येष्ठ माणसांना सुद्धा नमस्कार करायचा आहे. आता आपण आपल्या घरी जी गणपती बाप्पांची मूर्ती असते तिला आपण स्नान घालून घ्यायचं आहे. जर घरी गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर आपण गणपती बाप्पा म्हणून सुपारी घेऊ शकता. आता आपण आपल्या घरी जी बाप्पांची मूर्ती आहे तिला एका ताम्हणामध्ये ठेवणार आहोत आणि तिला स्नान घालून घेणार आहोत. पहिला आपण स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे, म्हणजेच शुद्धोदक स्नानम समर्पयामी. यानंतर 3 पळी पंचामृत स्नान घालायचं आहे, पंचामृत स्नानम समर्पयामी. आणि यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे, शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता बाप्पांची मूर्ती स्वच्छ धुवून घेऊन स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पाठावर थोड्या अक्षता ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून बाप्पांची छोटी मूर्ती त्यावर स्थापन करणार आहोत. सर्वप्रथम बाप्पांना चंदन अष्टगंध लावून घ्यावे. त्यानंतर गणपती बाप्पांना जानवं घालायचं आहे आणि बाप्पांना वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. बाप्पांना फूल वाहायचं आहे आणि धूप दीप ओवाळून बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. यानंतर आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर 5 विडे ठेवणार आहोत. प्रत्येकी 2 पाने असे 5 विडे ठेवायचे आहेत आणि प्रत्येक विड्यावर खारीक, सुपारी, बदाम, नाणे, खोबरे आणि प्रत्येक विड्यावरती फूल किंवा फुलाची पाकळी ठेवली तरीही चालेल. आता आपण जिथे बाप्पांची पार्थिव मूर्ती म्हणजे जी आपण बाप्पांची मूर्ती आणली ती आपण जिथे स्थापन करणार आहोत तिथे आपण तांदळाने स्वस्तिक काढलं आहे, त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्ती ठेवताना खूप काळजीपूर्वक ठेवावी, कारण मूर्ती एकदा ठेवली की ती विसर्जनापर्यंत हलवायची नसते, म्हणून ती खूप काळजीपूर्वक ठेवायची आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती ठेवताना ती गुपचूप ठेवायची नसते, तर जयघोष करत ठेवायची असते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्यानंतर मूर्तीवर वस्त्र झाकलेले असेल ते काढून घ्यावं. आता आपण या मोठ्या मूर्तीवर अभिषेक करू शकत नाही, कारण ती मूर्ती एकतर शाडू मातीची बनलेली असते किंवा POPची बनलेली असते. म्हणून मग आपण काय करायचं, तर एका तांब्याच्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि एक फूल त्यामध्ये बुडवावं आणि गणपती बाप्पांवरती 5 वेळा ओम गण गणपतेय नमः बोलत शिंपडायचं आहे. मग ते फूल तिथे देवाच्या चरणापाशी ठेवायचं आहे आणि त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीला चंदन, अष्टगंध, अक्षता वाहायच्या आहेत.
त्यानंतर बाप्पांना जानवे घालावे. जानवे डाव्या खांद्याकडून उजव्या हाताखाली अर्पण करावे. यानंतर वस्त्रमाळ अर्पण करावी. यानंतर आपण बाप्पांसाठी जे काही अलंकार घेतले आहेत ते घालून घ्यावे. यानंतर बाप्पांना फूल अर्पण करावे आणि आपण आता बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण आणणार आहोत. त्यासाठी मूर्तीच्या हृदयावर उजव्या हाताच्या बोटांच्या टोकाने स्पर्श करून या गणेश मूर्तीमध्ये प्राण ओतले जावे अशी प्रार्थना करावी. निदान 15 वेळा ओंकाराचा जप करावा. श्री मंगलमूर्तींची सर्व कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय जिवंत व्हावीत, यांची वाणी, नेत्र, मन, त्वचा सचेतन आणि क्रियाशील व्हावेत अशी प्रार्थना करावी. त्यानंतर 21 दुर्वांची जुडी घेऊन ती तुपात बुडवायची आहे आणि ते सर्वप्रथम बाप्पाच्या डोळ्यांना, हाताला, पोटाला, छातीला, पायाला म्हणजेच पूर्ण अंगाला स्पर्श करून त्या दुर्वा आपण बाप्पांना अर्पण करणार आहोत. त्यानंतर प्रत्येक विड्यावर हळदी कुंकू वाहून विड्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात, त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर रोज केलं तरी चालेल, नाही तर पहिल्या दिवशी आणि विसर्जनच्या शेवटच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना मोदकाचं नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यावर हाताने 3 वेळा पाणी फिरवून घ्यावे. नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर घरातील सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांची आरती करावी. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा व पूजा करायची आहे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.